तुम्हाला वाटन बरं का की हा पेमेंट यूट्यूबचा भेटला काय माधुरीला. मला यूट्यूबतर्फे अजून कसलाच काय पेमेंट भेटत नाही. हा माझ्या कामाचा, माझ्या कष्टाचा, ज्यासाठी मी महिनाभर काम करते तो माझा पेमेंट आहे. यूट्यूबचा वगैरे कुठल्या सोशल मीडियाचा, कुठल्या ॲपचा नाही आहे बरं का. हाय, कसे आहेत सगळे? होप सगळे मस्त मजेतच असताल. कसलं ऊन पडलंय बघा आज दुपारी. किती वाजलेत आज? दीड दोन वाजलेत बरं का. आणि एवढं भयंकर ऊन पडायला, पावसाचं वातावरण झालं पण पाऊसच आला ना आमच्या इकडे. बँकेत बँकेत गेलते, बँकेतनं घरी चालले, मरणाचं ऊन लागायला इथं. पण सहा वाजलेत, मी पण झोपले होते जरा. सकाळी हॉस्पिटलवरनं आले, नाईटला गेलते. तर काल रात्री मी चेक घेतला, म्हणजे पेमेंट चेक, आणि म्हणलं चला जाऊया. बेरर चेक घेतला होता. हॉस्प ह्याला बँकेत गेले दुपारी, बँकेत गेले साडेबाराला आणि पेमेंट घेऊन आले. चेक म्हणजे बेरर चेक घेतला होता, तो सबमिट केला आणि बँकेत गे जाऊन कॅश घेतली. तर पेमेंट कट होऊन आला, ही एवढी कॅश आली माझी. आणि म्हणजे सांगायचा मुद्दा असा की ही कॅश बघून तुम्हाला असं वाटू देऊ नका की माधुरीला यूट्यूबचं पेमेंट आलंय. यूट्यूबचं पेमेंट नाही आहे. ह्याच्यासाठी मी महिनाभर काम करते तेव्हा हा माझा हॉस्पिटलचा पेमेंट आहे. आणि आता ह्याच्यात पण भरपूर म्हणजे घरभाडं पाच हजार रुपये जाईल, लाईट बिल चारशे पाचशे जे काही येईल, आणि बाकी भिशी पी एन जीला एक भिशी आहे आणि अशी एक हॉस्पिटलमध्ये एक लावलेली भिशी आहे. तर सगळे जाऊन राहतील माझ्याकडे एक दोन तीन हजार, कारण कट होऊन आलाय पेमेंट. आणि ह्याचा मी म्हणजे Vlog बनवायचा होता, पण उन्हाने आणि ह्याच्याने एवढं वारं सुटलं होतं ना दुपारी की जाताना Vlog बनवताच आला नाही. एक छोटूसा म्हणजे फक्त एक जाताना असं दिसतंय का, व्यवस्थित येते का म्हणून हे केलं होतं, स्टार्ट केला होता. तोच मी Vlog ॲड करते ह्याच्यात छोटूसा जातानाचा इथनं बँकेत. आणि Vlog शेवटपर्यंत बघा, कारण असं आहे की मी तुमच्यासाठी नाही का माझ्या रेग्युलर लाईफमध्ये जे पण काय चालू आहे ना ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मला तर फेक काही दाखवायचंच नाही आहे. तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना, मी आतापर्यंत जे काही यूट्यूबला किंवा कुठेही सोशल मीडियाला जे काय आहे ते ॲज it is रिअलच सांगितलंय किंवा रिअलच दाखवलंय. तर हा पेमेंट आलाय, ह्याचं पाच हजार रुपये. हे जे आता आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, मुंबईची जी मावशी आहे सख्खी माझी, तर तिच्या फ्लॅटमध्ये राहतोय. तर पाच हजार भाडं आणि लाईट बिल मी देते, आणि माझ्या बाकीच्या भिशा, पी एन जीची एक भिशी आणि इथली एक भिशी, असं दोन्ही जाते.
आणि बाकी काय नाही, मला जरा एक शेअर करावं, लोकांना पण वाटतं की नेमकं माधुरीची लाईफ कशी आहे, काय आहे, काय चालतंय काय नाही, म्हणून म्हणलं जस्ट सांगावं. हे असं म्हणजे मला माहीत नाही आता लोक काय सांगतात काय नाही, की एवढ्या सगळ्या गोष्टी सांगतात का नाही ते पण मला माहीत नाही बरं का. म्हणजे एक दोघं तिघ जण आहे ज्यांचे मी Vlog बघते, पण ते गावाकडचे आहेत, कारण ते तर ॲज it is जे काय आहे तेच दाखवतात. आणि मी गावाकडे पण राहणार होते, पण पावसानं ह्यानं तिकडं पूर यायला लागले, परत तिकडं अडकून बसन. इथं जॉबला मी सुट्ट्या सहा ते आठ दिवस घेतल्या होत्या, मग त्यामुळे जॉबला जायचं त्या ह्याच्यानं म्हणून मी दोन दिवस आधीच आले. आणि जॉईन पण झाले लगेचच, की जॉब सुट्ट्या आहेत म्हणून घरी पण नाही बसले, आले म्हणजे समजा आज आले आणि लगेच उद्या जॉईन पण झाले. तीस तारखेला मी गेले पण हॉस्पिटलला कामाला, नाहीतर मी एक तारखेला जॉईन सांगितलं होतं. एकोण एकोणतीसला मी इथं संध्या रात्री अकराला आले, त्याचा मी Vlog टाकला होता. आणि हां तीसला लगेचच नाईट होती, ना तीसला डे होती, तीसला गेले, तीसपासून जॉईन केलं. आता पावसाळ्यात असं गावाकडे जाण्यासारखं वातावरण काय नसतं, कारण सगळीकडे पूर येते, रस्ते बंद बंद असते, तर त्यामुळं मला नाही जायचं गावाकडं पावसाळ्यात. हिवाळ्यात उन्हाळ्यात गोष्ट वेगळी, माणूस कसं पण ॲडजस्ट करून घेतं, पण त्या पावसात नाही काय करू शकत. म्हणून मी म्हणलं नकोच सध्या आता पावसात जायला. नाहीतर मला असं वाटतं कधी कधी माहीत आहे का, ही सारखं जॉब घर जॉब घर करून करून ना कंटाळा येतो माणसाला कधी कधी, नको वाटतं माहीत आहे का, की किती जॉब करायचा आणि कितीच ते हेक्टिक म्हणजे नाही का, रोज तीच जॉबला जा घरी या, झोपा खावा, जॉबला जा घरी या, झोपा जेवा खावा, एवढंच चालू आहे, दुसरं काहीच चालू नाही. तर त्यामुळे चेंजेससाठी मी सारखं बरं का गावाला जात असते इकडं तिकडं, सॉरी गावाला ह्याला त्याला जात असते, नाहीतर दुसरं काही कारण नाही आहे. कारण बोर होऊन जातंय की बाबा काय हे चालू आहे नाही का, जरा चेंज पाहिजे लाईफमध्ये. त्या एका कारणामुळे मी जरा माइंड फ्रेशसाठी नाही का जरा जाऊन येत असते गावाकडं, फ्रेश वातावरण, भले तिथं नाही फिरणं होऊ द्या पण गावाकडे जायचं आणि राहायचं रिलॅक्स नाही का, तर त्या ह्याच्यासाठी जात असते. पण ह्या आत्ता पावसाळ्यात तर नको वाटलं मला स्वतःलाच, कारण लय भयंकर रस्तेही बंद असतात, अडकलं तर अडकतो आणि प्लस आपण जॉब करतोय, म्हणलं एवढं दिवस राहणं नाही जमणार, जर रस्ते बंद पडले समजा पूर आला हे झालं ते झालं तर नाही येता येणार, म्हणून मी लगेचच निघून आले. आणि लोटेवाडीचा तुम्ही Vlog बघितलाच असेल, लोटेवाडीला तर कसलं भारी आहे बघितलं ना, माझ्या बहिणीचं एकटीचं म्हणजे असं ते गावठी पूनम वगैरे तिकडेच आहेत, पण असं लांब अंतरावर आहेत.
तर तिथं पण कसलं भारी आहे ना, मस्त वाटतं एकदम. तर तिला पण, ती तर लय महाग लागली होती, राहा ग राहा दीदी राहा दीदी. मला म्हणजे लाडाने घरात पण माझ्या दीदीच म्हणतात आणि सगळे माझे नातेवाईक मला दीदीच म्हणतात. तर राहा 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 म्हणत होती. मी म्हणलं अगं नको, पावसा पाण्याचं कशाला उगाच इथं अडकून पडू, मी दिवाळीला येते, दहा बारा दिवसाची सुट्टी घेते, दिवाळीला येते म्हणलं, मस्त मी इथंच राहते म्हणलं, कुठंच जाणार नाही, कारण मस्त वातावरण तिकडं. काय नाही बाकी चहा पाणी करून बसले, मम्मी गेली खाली भाजीला आणायला. हेच आपलं रोजचंच रुटीन जे काय आहे ते तेच चालू असते, त्यामुळेच बोर होतंय, बाकी काहीच नाही बरं का इथं. आणि घरात एकटंच राहायचं, किती राहायचं घरात, आणि फोन बघून किती बघायचं असं होतं माहिती आहे का. म्हणून एक चेंजेस म्हणून मला फिरायची सवय आहे, इकडं तिकडं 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 जा ये असं करत असते मी. आणि बाकी जर तर तुम्हाला माहीतच आहे की ज्या पण मी गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, समजा काय म्हणतात माझी फॅमिली सिच्युएशन असू द्या किंवा जे पण काय माझं जे डेली रुटीन चालू आहे, जॉब समजा, फॅमिलीचं समजा, काही का असेना, ते तुमच्यासोबत मी शेअर करते. कारण तुम्हाला पण वाटतं की माधुरी काय करते काय नाही, असं तुम्हाला पण कळावं माझ्या लाईफमध्ये काय चालू आहे, मी कशी राहते किंवा काय किंवा काय करते सध्या, असं. त्यासाठी मी ब्लॉग बनवत असते. त्यामुळं ब्लॉग शेवटपर्यंत बघत जावा आणि कमेंट करा विसरू नका. आणि काय अशा गोष्टी आहेत की ज्या मी म्हणजे नाही का मला खरंच मनापासून वाटतं बरं का मी सांगावं. जसं की माझ्या करंगळीचा किस्सा मी तुम्हाला सांगितला होता, उस्तडीला असताना ती करंगळी माझी ही झाली होती, तुटली होती एक साईडला. तर अशा बऱ्याच गोष्टी मला असे शेअर करू वाटतात. आणि माझ्या लव लव्ह लाईफबद्दल पण मी थोडंफार सांगितलं होतं, पण ते मी तिथं स्टॉप केलं, कारण आता एक दीड वर्षांनी सांगलच ॲक्च्युली सगळंच, म्हणून मी थोडंफारच काय जमतं तेवढंच सांगितलं, बाकीचं मी काय सांगितलं नाही की नको घरी इश्यू होतात परत माझ्या म्हणा किंवा त्याच्या म्हणा. आणि एकतर कास्ट वेगळे असल्यामुळं प्रॉब्लेम क्रिएट व्हायला नको, तर त्यामुळं मी म्हणलं की नको इथं हा विषय थांबूया आपण, कळणारच आहे आज ना उद्या तुम्हाला एक दीड वर्षात, तर कशाला उगाच घाई करायची, म्हणून मी थांबवलं. बाकी त्याला पण काही कारण नव्हतं वेगळं असं. चॅनलवर राहिला.
ते ऐक ना, काय गाईस, ही पोरगी मला काल शब्द दिली होती की मी भांडी घासते म्हणून. औ बघा ही काय काम आहे ते.
तुला दोन वेळा चहा करून पाजला ना मी, इकडे बघ, पाजला का नाही?
सकाळ संध्याकाळ मलाच लावते कामाला.
चहा करून पाजते का नाही तीच सांग फक्त. जाऊ द्या गाईज, आता मी पण आंघोळ करते आणि हॉस्पिटलला जाण्याची तयारी करते, कारण सात वाजलेत. ब्लॉग कसा होता ते कमेंट करून सांगा. तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येकाच्या कमेंटला मी रिप्लाय देतेच, त्यामुळं ब्लॉग कसा होता तो कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नाही टाकला का कुठं?
बाय.
दिसूच्या घरी पाणी नाही.